CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पत्रकार सेवा संघ शहर अध्यक्षपदी मयूर वैद्य तर तालुका अध्यक्षपदी प्रवीण शर्मा. दिनांक 20 जुलै 2025 रोजी पत्रकार सेवा संघाची त्रिमासिक बैठक संपन्न झाली. यात शिरपूर तालुका व कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली. यात प्रामुख्याने पत्रकार सेवा संघ शिरपूर तालुका अध्यक्षपदी श्री प्रवीण शर्मा तर शिरपूर शहर अध्यक्षपदी श्री मयूर वैद्य यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पत्रकार सेवा संघाची त्रिमासिक बैठक शासकीय विश्रामगृह शिरपूर येथे संपन्न झाली. संघाचे ज्येष्ठ संचालक चंद्रवर्धन गुजराती यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सदर बैठकीत संघाचे संस्थापक अध्यक्ष रवी प्रकाश भावसार, अध्यक्ष युवराज राजपूत, सचिव योगेश पाटील त्यांच्या मार्गदर्शनाने शिरपूर तालुका शहर व तालुका कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली. यात शहर अध्यक्षपदी मयूर वैद्य तर उपाध्यक्षपदी अनिल वाघ, कार्याध्यक्ष जितेंद्र शेट्टे, प्रसिद्धी प्रमुख रोहित भावसार सह प्रसिद्धी प्रमुख जगदीश सोनवणे यांची तर शिरपूर तालुका अध्यक्षपदी प्रवीण शर्मा व संचालकपदी गोकुळ महाले यांची निवड करण्यात आली. बैठकीत पत्रकारांच्या हिताचे वेगवेगळे उपक्रम राबवणे, गुणगौरव सोहळा व शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं आयोजन कार्यकारिणीने सुचवले. कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष युवराज राजपूत, संचालक विजय चव्हाण, चंद्रवर्धन गुजराती, रवींद्र भावसार, भरत रोकडे, जगदीश सोनवणे, मयूर वैद्य, दिलीप पाटील, भगत पगारिया यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष युवराज राजपूत यांनी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. CT India News साठी उपसंपादक मयूर वैद्य, धुळे.